सायकांचा एक आशवासन आहे की भरून कोणती योजना सुरू झाली काही जरी झालं तर ते सगळे मी फिरवता सिद्धांत सुरू आहे सेम तुमच्या पाशी म्हणजे काम वर्किंग करणार आहे चुल घटक डाटा कलेक्शन बाकी सगळं तुम्हीच आहात ना तुमच्याशिवाय कृषी विभागाचं काम मोठं होऊ शकत नाही सर्व वरील त्या ठिकाणी काम करत असेल मार्गदर्शन करत असेल त्याचं मॅनेज स्पेशली त्यांनी सांगितलं की रंगनाथ तुम्हाला जोपर्यंत बसायचं तोपर्यंत बसा तुम्हाला तिथे काय लागेल ते मी मदत करतो तुमच्या आंदोलनाला माझा आहे आणि माझ निवेदन घेण्याचं काम मी दीपक गवळी सुद्धा आज आपल्या पाठिंबा आहे हे तुमच्या लक्षात आला आपल्या जेडीएन एकही कार्यवाहीच पत्र अजून काढलेलं नाही हे आपल्या सर्व आहे आदर्श साहेबांचा फोन आला तुम्ही तिथे बसा तिथे काही अडचण आली तर मला सांगा पाणी सुद्धा साहेबांनी सांगितलं वरच्या लोकांना की यांना पाण्याची व्यवस्था करा त्यांना एक कळत आहे की माझा कृषी साहेब डिजिटल जर झाला तर माझं डिपार्टमेंट सुद्धा डिजिटल होईल आणि माझं काम इझी होईल आपलं काम जर इझी झालं तर काम कोणाचं इझी होणार आहे तसंच शेतकऱ्याचं काम होणार आहे म्हणून ही लोकही आपल्या पाठीमागं उभा आहेत फक्त त्यांना येऊन डायरेक्ट फार नाही असं आपल्या बाजूला येत नाही कारण भाग आहे मित्रो महाराष्ट्र हा शेती प्रधान देश आहे बरोबर आहे आणि आपण शेतीप्रधान असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आपण काम करतो आता एखादी घटना घडली का शेतकऱ्यांनी कोणतंही आंदोलन केलं नाही आणि त्याला त्या मागण्या मिळाल्या असं घडलंय का मग शेतीसाठी काम करणारा शेतकऱ्यासाठी काम करणारा कृषी साहेब यांचं होईल असं तुम्हाला वाटतंय का तर होणार असतं तर दोन हजार चौदाला नाही झालं ना आपल्याला फक्त शेतकऱ्यांना आणि शेतीशी निगडीत असणाऱ्या खात्याला आश्वासन दिलं जात मित्र आकृती बंद बाबत बाद मी दोन मिनिट तुम्हाला सांगतो कारण मी तो डोळ्याला पाहिलं आणि मी त्या ठिकाणी होतो म्हणजे तुम्हाला ते माहीत असं हा या मागचा माझा उद्देश आहे म्हणजे आपल्याकडं बाकीच्या शासनाच्या असतात आपल्याकडे त्या पहिल्या चार वाटवले एक चार आपण एक स्टेप्स घेतले त्यामुळे आपल्याला भविष्यात जे मान सन्मान प्रमोशन या बाकीच्या गोष्टी आहेत त्या मिळण्याला पण आपल्याला बऱ्याचशा अडचणी तुमच्या आपल्या प्रार्थना आहे कारण की हा हा विषय आपला व्यक्तिगत नसून हा सर्व सामूहिक आहे आणि त्यामुळे आपण आता हे जे तुमचं आंदोलन आहे ते आपल्याला सर वर्गाने सोडून त्यांनी पोकारलेले आंदोलन रोखणे बाबत सरकारच्या पुढील मागण्या आपल्या स्तरावर प्राधान्याने मागणी करण्यात याव्यात नंबर एक कृषी सेवा कालावधी रद्द करून सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून नियुक्ती देण्यात यावी आणि कृषी सहायकांचे नाव बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करण्यात यावे कृषी विभागातील संपूर्ण कामकाज डिजिटल स्वरूपात होत असल्याने कृषी विभागाने लॅपटॉप दिला जावा योग्य न्याय देण्यात यावा मुख्यालयाच्या ग्रामपंचायत मध्ये कृषी सहायक यांना कृषी विभागाचे व ऑनलाईन कामकाज करण्यासाठी बैठक व्यवस्था उपलब्ध करून द्यावी जेणेकरून शेतकऱ्यांना वेळोवेळी कृषी विभागाच्या योजना मिळतील

त्यामुळे तुमच्या ज्या मागण्यामध्ये ते पूर्ण झाल्या पाहिजे आणि त्यासाठी आम्ही मामच्या लेवल वरून समोरपूर प्रयत्न आणि निसर्ग योग्य मार्गाने आम्ही आधार करतो छत्रपती संभाजीनगर आज सुविस्तर या ठिकाणी अशा ज्या सविस्तर मागण्या आहे या मागण्याच्या संदर्भात या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे आमच्या एक असं लक्षात आलं आहे की शेतकरी आणि शेतीचा सेवक म्हणजे महाराष्ट्र शासन कृषी विभाग चळवळ आंदोलन केल्याशिवाय काही पत्रात पडत नाही हा आमचा आत्तापर्यंत बघितलेला इतिहास आहे वास्तविकाचा शासनानं शेतकरी आणि शेतीवरती काम करणारा शेती शेतकऱ्यांना सुधारवणारा जो कृषी भाग आहे त्यांना आंदोलन न करता त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे कारण महाराष्ट्र हा शेतीप्रधान आहे भारत हा शेतीप्रधान आहे मग या प्रधान असणाऱ्या शेतकऱ्याला किंवा शेती खात्याच्या माणसाला की दुय्यम वागणूक शासन का देते हा प्र हा प्रश्न आज या ठिकाणी आमच्या सर्व कृषी सहाय्यकांना पडलेला आहे आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत आम्ही वीस वर्ष झालं आहे की कृषी सहाय्यक म्हणून या ठिकाणी आज काम करतो आहे शासन आम्हाला आता कालबद्ध पदोन्नतीमध्ये दे, वेतन देते, आमला देत आहे परंतु आम्हाला अधिकार या ठिकाणी देत नाही जर आम्हाला पदोन्नती जर मिळाली तर शासनावरती कोणत्याही प्रकारचा आर्थिक भार या ठिकाणी पडणार नाही ही एक प्रमुख मागणी आहे चाराशी एक याप्रमाणे आमचा रेशो या ठिकाणी शासनानं फील्डवरती ठरवावा ही एक मागणी आहे आम्ही डिजिटल सर्व भारत सर्व महाराष्ट्र डिजिटल होतोय मग शेतकऱ्यांना डिजिटल शासन का करत नाही शेतकऱ्यांच्या कृषी अधिकाऱ्याला शासन डिजिटल का करत नाही हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी पडला आहे महसूल तलाठी संघटना ग्राम प्रशासन हे सर्व डिजिटल झालेलं आहे परंतु जर शेती जर जगली तर ही सगळी यंत्रणा जगणार आहे मी शासन या बाबीचा विचार करणार कधी या ठिकाणी आम्ही या त्या संदर्भात आम्ही आंदोलन करतोय सध्या महाराष्ट्र शासन, शासन। शान। शान। तुमच्या मागण्यासाठी तुम्ही शासन स्तरावर काय प्रयत्न केला तीन फेब्रुवारी दोन हजार चौदा आज अकरा वर्ष पूर्ण झाले आम्ही खूप मोठं अधिवेशन साईबाबांच्या शिर्डीमध्ये केलं होतं तत्कालीन कृषीमंत्री माननीय राधाकृष्ण साहेब यांनी त्या ठिकाणी खूप मोठ्या आवाजामध्ये घोषणा केली की इथून पुढे माझा कृषी सहाय्यक हा कृषी अधिकारी म्हणून गौरवला जाईल आज अकरा वर्षे पूर्ण झाली त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक कृषी मंत्र्याकडे आम्ही ही आमची मागणी केली परंतु आत्तापर्यंत ही मागणी पूर्ण झाली नाही म्हणून आम्हाला हे आंदोलन करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे आम्ही पाच तारखेपासून आंदोलन सुरू केलेलं आहे काळी फीत लावून आंदोलन आमचं पूर्ण झालं आहे नऊ तारखेला आम्ही ऑनलाईन काम बंद केलं आहे सर्व शासकीय व्हॉट्सअप ग्रुपमधून देखील आम्ही बाहेर पडलो आहे आणि पंधरा मेपासून आम्ही पूर्णपणे कामकाज या ठिकाणी आमचं बंद केलेलं आहे तरीही शासनानं आमच्या मागण्या मंजूर केल्या नाही म्हणून आम्ही एकोणीस तारखेला माननीय अधीक्षक कृषी अधिकारी सर्व महाराष्ट्रातल्या या ठिकाणी धरणे आंदोलन पूर्ण केलं आणि आज विभागीय कृषीचं संचालक या ठिकाणी आंदोलन केलं आणि आजही तोपर्यंत जर शासन नामचा विचार करत नसेल तर आम्हाला कृषी आयुक्त या कार्यालयावरती धडक महामोर्चा आम्हाला नेण्याशिवाय वे आमच्या समोर पर्याय नाही मान्य आहे शेतकऱ्यांची या ठिकाणी हाल होत आहे पण शेतकरी देखील आमच्या सोबत आहेत कारण ते आम्हाला बघतायत ते आज स्वतः आम्हाला अधिकारी म्हणून संबोधितला तयार आहे पण शासन, शासन का नाही पण शासन कृषी विभागालाच का दुय्यम भावना दुय्यम वागणूक देते हा मात्र खूप मोठा प्रश्न आणि याचं उत्तर नेमकं कोणाकडे आहे हे शासनाने या ठिकाणी शोधलं पाहिजे नियमितपणे तुम्ही शासनाला काय आवाहन कराल शासनाला मी पूर्वक विनंती करतो की खरीपाचा सीझन चालू आहे शेतकऱ्यांचे आम्हालाही फोन येत आहेत फोनवरती आम्ही त्यांना संप चालू आहे असे सांगतोय परंतु त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देखील आम्ही त्याच भावनेने देतोय की संपात आहे म्हणून आम्ही त्या शेतकऱ्यांना आजही टाळलेलं नाही आज एकवीस तारीख आहे एकही एक शेतकऱ्यांचा फोन नाही की बाबा तुम्ही संपामध्ये गेल्यामुळे माझं काम पेंडिंग नाही आज या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी आम्हाला येऊन या ठिकाणी सपोर्टही केलेला आहे काही पद्मभूषण कृषीभूषण शेतकरी आहे उद्यान पंडित शेतकरी आहे त्यांनी देखील तुमच्या मागण्या रिनसार आहे आणि आम्ही मंजूर होईपर्यंत आम्ही तुमच्या पाठीमध्ये उभं राहू आणि तुमच्यासाठी आम्ही आंदोलनामध्ये एकत्रित देऊ ही भावना ना या लोकांनी व्यक्त केली माझं रंगनाथ खिसा जिल्हाध्यक्ष छत्रपती संघटना आज महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना छत्रपती संभाजीनगर ते विभागीय कृषी सहसंचालक कार्यालय टप्पा आंदोलन टप्पा दोन या माध्यमातून महाराष्ट्र राज्य कृषी सहायक संघटनेतील विभागीय आंदोलन आपण या ठिकाणी पुकारलेलं आहे या नियममध्ये जिल्हा बीड जालना व छत्रपती संभाजीनगर तीनही जिल्ह्याचे कृषी सहाय्यक शंभर टक्के येथे उपस्थित राहिले आताच आमचे मित्र रंगनाथ साहेब यांनी ज्या पद्धतीनं आमच्या मागण्याच्या सांगितलेलं आहे या मागण्याच्या व्यतिरिक्त आम्ही कुपाई शासनाचे व शेतकऱ्यांचे नेमून दिलेले काम वेळोवेळी आम्ही पूर्ण त्याचे काम करत आहोत सध्याही करत आलेलो हो, आहोत परंतु आम्हाला वेळोवेळी आम्हाला दुय्यम वाजवून देण्यात येत आहे सध्या महाराष्ट्र शासन आम्हाला आमच्या डिपार्टमेंटमध्ये करून दिलेले एकोणावीस ॲपमध्ये आम्ही काम करतो आहे परंतु आम्हाला कुठल्याच बाबतीत डिजिटल साधन सामग्री नाही लॅपटॉपची मागणी आम्ही करत आहोत लॅपटॉपची मागणी आम्ही करत असताना आम्हाला कुठल्याच बाबतीत साधन सामग्री शासन द्यायला तयार नाही आणि दोन हजार चौदापासून बारा ते चौदा पर्यंत आम्ही एवढा पाठपुरावा केला की आमचं बदनाम बदल द्यावं परंतु ते पदनाम बदल आम्ही न आम्हाला न देता इतर काही शासनांनी काही खेडरला समकक्ष अधिकारी कक्ष आमच्या वर्ग तीनच्या त्या लोकांना सुद्धा दिलं आमच्या कक्षा चतुर्थ श्रेणीतल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांनी पदनाम बदल करून दिलेला आहे आमची पोलीस सहाय्यक संघटना आमच्या या सर्व याच्या माध्यमातून आम्ही शासनाला हीच विनंती करतो की आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्याला कुठल्याच प्रकारच्या शासनाच्या तिथोरीवरती भार पडणार नाही आणि जे आम्हाला आवश्यक आहे आणि आम्हाला शासन देऊ शकतं आणि आम्हाला हे सुद्धा खात्री आहे की शासन ह्या आमच्या मागणीचा निश्चितच चांगल्यापणे विचार करून आमच्या जे आंदोलन जे आहे हे आंदोलन लवकरात लवकर सोडून आम्हाला जे काही येतात खरीप हंगाम जे आहे खरीप हंगामाला आमचे सर्व कृषी सहाय्यक आम्ही हसत हसत शेतकऱ्यांसमोर जाऊ हे सर्वांच्या वतीनं मी एक विनंती करतो मी राम जाधव छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा विभागीय सचिव म्हणून